मतदान अवघ्या काही तासांवर येऊन ठेपलंय. विधानसभेला आता महायुती बहुमतात येणार की महाविकास आघाडी यावर घमासान चर्चा होताना आपल्याला दिसतेय. गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत महाराष्ट्राची निवडणूक हाच एक विषय वाऱ्यासारखा फिरतोय. एक्झिट पोल यायला सुरुवात होत आहे. राजकीय विश्लेषकांकडून तर्कवितर्कही लावले जातील. दरम्यान या सगळ्यात आता सट्टा बाजार चर्चेत आलाय. कोणता पक्ष जिंकेल याबाबत सट्टा बाजारात वातावरण गरम आहे. त्यामुळे हा सट्टा बाजार महाराष्ट्राच्या निवडणुकांवर काय म्हणतो ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. यंदाची निवडणूक अतिशय रंजक तर होतच आहे, शिवाय आतापर्यंत घेतल्या नसतील तेवढ्या राजकीय उड्या महाराष्ट्राची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून घेतल्या गेल्यात आणि महाराष्ट्राचं राजकारण थेट दिल्लीच्या सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलंय. लहान लहान मुलंही तावातावानं राजकारणावर बोलताना आपल्याला पाहायला मिळाले. मला राजकारणातलं काही कळत नाही असं म्हणणारे देखील सध्याच्या राजकारणावर टीका करायला लागलेत. असो, विधानसभेच्या यंदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रात सहा मोठे पक्ष मैदानात उतरलेले आहेत. एकूण नऊ कोटी मतदार महाराष्ट्रात आहेत आणि आपलं मत हे महायुतीला देणार की महाविकास आघाडीला यावर वेगवेगळे अंदाज लावले जातात. असाच एक अंदाज म्हणजे सट्टा बाजार. भारतात जुगार बेकायदेशीर आहे, पण भारतात सट्टा क्रिकेट, सामान्य निवडणुकीचे निकाल अशा अनेक गोष्टींवर लावला जातो. नेहमीप्रमाणे या निवडणुकीसाठी सुद्धा flodi सट्टा बाजारातून काही आकडे समोर आलेत. असं म्हणतात की राजस्थानच्या या flodi सट्टा बाजारचे आकडे शक्यतो चुकत नाहीत, पण हरियाणाच्या निकालावेळी फलोदीचा अंदाज मात्र खोटा ठरला होता. तर flodi सट्टा बाजारानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडीवर जास्त पैसे आकारले जातात. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महायुतीला एकशे चौवेचाळीस ते एकशे बावन्न जागा सट्टा बाजाराने दिल्या आहेत, तर भाजपला सत्याऐंशी ते नव्वद जागा आहेत. इतर घटक पक्षांना केवळ तीन ते आठ जागा मिळू शकतात असा अंदाज आहे. महायुतीवर चाळीस पैशांचा दर तर मविआवर दोन ते अडीच रुपयांचा दर लावला जातोय. मविआ देखील चांगली टफ फाईट देत असल्यानं जर स्विंग झालाच तर मविआ हॉट ठरणार आहे. महाराष्ट्रात बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस आहे, त्यामुळे हा अंदाज जर लक्षात घेतला तर महाराष्ट्रात महायुतीला सरकार स्थापन करण्याची संधी मिळू शकते. या सट्टा बाजाराने महाविकास आघाडीबाबत ठोस असं काही भाष्य केलं नाही, पण महाविकास आघाडी महायुतीला जोरदार टक्कर मात्र देऊ शकते असं म्हटलं गेलंय. आता हा सट्टा बाजार कसा खेळला जातो ते पाहूयात. flodi सट्टा बाजार हा पाचशे वर्ष जुना आहे असं सांगितलं जातं. राजस्थानमधल्या flodi या ठिकाणी हा सट्टा खेळला जातो, पण देशभरात तो प्रसिद्ध आहे. इथं आधी हवामान, बैलांच्या शर्यती यावर सट्टा लावला जायचा. फेकलेला बूट उलटा पडेल की सुलटा इथपासून ते क्रिकेट निवडणुकीपर्यंतही हा सट्टा लावला जातो. या बाजाराचं नेटवर्क देशभरात आहे. विधानसभा, लोकसभा निवडणुकीत ग्राउंड रिपोर्ट सहजपणे त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतं. सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत हा सट्टा लावला जातो आणि अगदी बऱ्याच लोकांचा सट्टा लावणं हा मुख्य व्यवसाय देखील आहे. करोडोंची उलाढाल या व्यवसायातून हे लोक करत असतात. त्यातून दलालांना तीन टक्क्यांचं कमिशन मिळतं. न्यूजपेपर, टीव्ही, मीडिया या माध्यमातून येणाऱ्या बातम्या, नेत्यांच्या सभा, गावागावांमध्ये चाललेल्या लोकांच्या चर्चा आणि नेत्यांवर अर्थात उमेदवारांवर लावल्या गेलेल्या बोल्या या सगळ्यांचा अंदाज घेऊन हा सट्टा बाजार कलेक्टिव्ह ओपिनियन तयार करतो आणि त्यातून कोण हरणार आणि जिंकणार याचे तर्कवितर्क लावले जातात.
कर्नाटक विधानसभा निवडणुकीच्या वेळी देखील फलोदीचा सट्टा बाजार एकदम खरा ठरला होता, तर हरियाणा निवडणुकीच्या वेळी मात्र त्यांचं भाकीत खोटं ठरलं होतं. आता महाराष्ट्रात फलोदी सट्टा बाजाराचा अंदाज कितपत खरा ठरेल हे येणारा निकालच सांगेल. महत्त्वाचं म्हणजे सट्टा बाजार बेकायदेशीर आहे. आम्ही सट्टा बाजाराच्या दाव्यांचं समर्थन करत नाही, फक्त त्याबद्दलची माहिती देत आहोत. असो, तुमचे या निकालाबाबतचे अंदाज काय आहेत? महाराष्ट्रात महायुती बाजी मारणार की महाविकास आघाडी निवडून येणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि लगावबत्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.